राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. शेतकऱ्यांच्या प्रश्नी आक्रमक झालेल्या राष्ट्रवादीच्या जेलभरो आंदोलनाचा दुसरा दिवस. समृद्ध जीवन या कंपनीत गुंतवणूक करणाऱ्यांचे पैसे परत न केल्यास तीव्र आंदोलन करू, संभाजी सेनेचे केंद्रीय अध्यक्ष सुधाकर माने. केंद्रीय पद्धतीने भरतीचा अंमल करावा, बहुजन हिताय अधिकारी कर्मचारी संघटनेचे शिक्षण मंत्र्यांना निवेदन. लातूर उस्मानाबादमध्ये पाऊस, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. काशीचे जगतगुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महाराज देणार लिंगायत समाजाच्या आरक्षणाचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. शेतकऱ्यांच्या प्रश्नी आक्रमक झालेल्या राष्ट्रवादीच्या जेलभरो आंदोलनाचा आज दुसरा दिवस होता. नाशिकात आंदोलन करताना राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांना धुळे सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करताना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सुरत नागपूर हायवे आणि मुंबई आग्रा हायवेवर गोराणे फाट्याजवळ राष्ट्रवादीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केला. नाशिकमध्ये राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांच्यासह आमदार हेमंत टकले, जयंत जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. नाशिकमधल्या द्वारका चौकातल्या जेलभरोला पोलिसांचा जबरी बंदोबस्त पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांनी मोदी सरकारची तिरडी आणली होती. कार्यकर्ते आणि पोलिसांच्या गर्दीने परिसरातील वाहतूक विस्कळीत झाली होती. सकाळी 10 वाजता भुजबळ यांच्या नेतृत्वात नाशिकात जेलभरोला सुरुवात झाली. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून जेलभरो आंदोलन सुरू झाले होते. सरकारने दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करत सोमवारी आंदोलकांनी रास्ता रोको केला. मराठवाड्यातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या जेलभरो आंदोलनाला संमिश्र प्रतिसाद मिळाला. समृद्ध जीवन या कंपनीने नागरिकांचे पैसे परत न केल्यास राज्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येऊन कंपनीच्या संचालकांना धडा शिकवण्यात येईल असा इशारा संभाजी सेनेचे केंद्रीय अध्यक्ष सुधाकर माने यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिला. माने म्हणाले की समृद्ध जीवन फूड्स या कंपनीवर सेबीने बंदी घातली आहे. कंपनीने 2009 ते 2012 या कालावधीत तब्बल 600 कोटीहून अधिक रक्कम गोरगरिबांची विविध दाम दुपटासारखे आमिष दाखवून फसवणूक केली आहे. गाई म्हशी देण्याचे आमिष दाखवून त्यांची फसवणूक केली आहे. वास्तविक पाहता कंपनीकडे पैसे गोळा करण्याची व गुंतवणूक योजना राबविण्याची कोणतीही कायदेशीर परवानगी नाही. हे प्रकार उघडकीस आल्यानंतर सेबीने कंपनीवर 2012 या वर्षी टाच आणली आहे. गेल्या 3 वर्षात कंपनीची चौकशी होऊन दोषी असल्याचे स्पष्ट झाले आहे. तसेच 2 सप्टेंबर 2015 रोजी सेबीने कंपनीला सर्व ठेकेदारांची रक्कम गुंतवणूकदारांना परत करण्याचे आदेश दिले आहेत. तरीही सदरील रक्कम परत देण्यास टाळाटाळ केली जात आहे. छत्तीसगड सरकारनेही चौकशी करून सदरील कंपनी फसवी असल्याचे स्पष्ट केले आहे. संबंधितांना पैसे परत करावे. फसवणूक करणाऱ्या कंपनीवर योग्य ती कारवाई न झाल्यास संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अध्यक्ष सुधाकर माने यांनी पत्रकार परिषदेत दिला. राज्य शासनाने राज्यातील शिक्षक, शाळा महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी भरती केंद्रीय पद्धतीने करण्याच्या घेतलेल्या निर्णयाची कठोर व तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, अशी मागणी बहुजन हिताय अधिकारी कर्मचारी संघटनेने मुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की राज्यातील खासगी शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी नियुक्तीची प्रक्रिया केंद्रीय पद्धतीने करण्याचा, शिक्षणाची गुणवत्ता वाढविण्यासाठी खऱ्या गुणवत्ताधारकास संधी देऊन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पदाच्या नोकरीची दारे योग्य मार्गाने खुली करण्याचा अतिशय मूलगामी व धोरणात्मक निर्णय घेतल्याबद्दल बहुजन हिताय अधिकारी कर्मचारी संघटना मराठवाडा विभागाच्या वतीने अभिनंदन केले आहे. या निर्णयाची योग्य पद्धतीने अंमलबजावणी झाल्यास शिक्षणातील बाजारीकरण थांबण्यात मदत होईल. तेव्हा याबाबत त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी, अशी मागणी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष VM Bhosale, संस्थापक सचिव प्राध्यापक doctor Uttam Gaikwad, doctor Bhosale, RP Waghmare, Rathod, More, Thote, Kamble आदींनी केली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जिल्ह्यातील लातूर शहर व परिसर तसेच निलंगा, औसा, देवणी तालुक्यात आणि उस्मानाबाद शहरासह काही भागात सोमवारी सायंकाळी 5च्या दरम्यान बऱ्यापैकी पाऊस झाला. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. निलंगा तालुक्यातील निटूर पंचक्रोशीत मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस झाला. जवळपास तासभर झालेल्या पावसाने छोट्या मोठ्या नाल्या तुडुंब भरून वाहत होत्या. रस्त्यावर ओढ्यासारखे पाणी वाहत होते. या पावसामुळे सखल भागात पाणी साठले होते. गत 3 वर्षापासून पावसाचे प्रमाण कमी कमी होत आल्यामुळे दुष्काळाची तीव्रता मोठ्या प्रमाणावर जाणवू लागली. यावर्षीही दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आहे.
मृग नक्षत्र उलटून गेले तरी पावसाने हजेरी लावली नव्हती. पावसाचे नक्षत्रे कोरडेठाक गेल्यामुळे दुष्काळाची दाहकता प्रचंड वाढली होती. पिण्याचे पाणी, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न भेडसावू लागला होता. लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व छोटे मोठे नदी नाले कोरडेठाक पडले होते. पाण्याचे स्रोत बंद पडले होते. पिण्याचे पाणी कोठून उपलब्ध करावे, जनावरांसाठी चाऱ्याची व्यवस्था कशी करावी असा प्रश्न समोर उभा होता. लातूर शहर व परिसरातील छोटे मोठे नाले काल पडलेल्या पावसामुळे तुडुंब वाहिले. नाल्या तुडुंब भरून पाणी रस्त्यावर वाहत असल्याने रस्त्यांना छोट्या ओढ्यासारखे चित्र निर्माण झाले होते. हवामान खात्याने लातूर जिल्ह्यात पुढील 4 दिवसात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तविली आहे. वातावरण ढगाळ राहणार असून काही भागात जोरदार पावसाची शक्यता वर्तविली जात आहे. स्कायमेट या खासगी हवामान संस्थेनेही मुसळधार पावसाची शक्यता वर्तविली आहे. मराठवाड्यात पावसाच्या हलक्या सरी व औरंगाबाद जिल्ह्यात घनसांगवी, येसेगाव, नांदेड जिल्ह्यातील हदगाव, कंधार, देगलूर, मुखेड तालुक्यात सर्वसाधारण पाऊस पडला. तर हिंगोली जिल्ह्यात कळमनुरीमध्ये, परभणीमध्ये गंगाखेड, पालम तर उस्मानाबाद जिल्ह्यात परंडा तालुक्यात रिमझिम पाऊस झाला. तर उस्मानाबादमध्ये तासभर मुसळधार पाऊस पडला. राज्यातील लिंगायत समाजाला आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठीचे निवेदन काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात येणार आहे, अशी माहिती प्राध्यापक सुदर्शन बिराजदार यांनी आरक्षणासंदर्भात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत केली. या बैठकीत शिवराज शेटकार, दयानंद बिडवे, प्राध्यापक शिदगे, काशीनाथप्पा पंचाक्षरी, अन्नाराव भुसने, संगमेश्वर जमदरे आदी उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आम आदमी पक्षाचे आमदार सोमनाथ भारती कोर्टासमोर शरण येण्याची शक्यता. लातूरच्या मनपाने केला जेसीबीचा वापर, वस्त्यात शिरलेले पाणी काढले बाहेर. लातूर विभागाच्या अधिस्वीकृती समितीच्या अध्यक्षपदी प्रदीप नंदनकर यांची निवड. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेत कायमच्या सदस्यत्वाच्या दिशेनं भारताचं मोठं पाऊल, चर्चेची मागणी 3 बड्या देशांच्या विरोधानंतरही मान्य. औरंगाबाद नंतर आता राज्यात कृत्रिम पावसाचा पुढचा टप्पा पुणे परिसरात, जुन्नर, मावळ, खेड परिसरातल्या प्रयोगासाठी हालचाली. हवामान अंदाज आज 25 अंश सेल्सिअस ते 27 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 16 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 31 अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार, आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पानं मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणं यावर आपलं यश अवलंबून असतं. संतोष कुलकर्णी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. शेतकऱ्यांच्या प्रश्नी आक्रमक झालेल्या राष्ट्रवादीच्या जेलभरो आंदोलनाचा दुसरा दिवस. समृद्ध जीवन या कंपनीत गुंतवणूक करणाऱ्यांचे पैसे परत न केल्यास तीव्र आंदोलन करू, संभाजी सेनेचे केंद्रीय अध्यक्ष सुधाकर माने. केंद्रीय पद्धतीने भरतीचा अंमल करावा, बहुजन हिताय अधिकारी कर्मचारी संघटनेचे शिक्षण मंत्र्यांना निवेदन. लातूर उस्मानाबादमध्ये पाऊस, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा.
काशीचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महाराज देणार लिंगायत समाजाच्या आरक्षणाचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.